मित्रांनो, चला तुम्हाला दाखवते मी आज दाजी कुठे आहेत कामाला, चला तुम्हाला दाखवते. हाय सगळ्यांना, पहिलं तर भावना बहिणो काय चाललंय, झाला का नाही चहा पाणी? हा हा जरा जरा चला मी तुम्हाला म्हणलं आज थोडा व्हिडिओ काढून दाखवते. दाजी दाजीला आज काम घरापाशीच दिलेलं आहे बरं का, जवळ आपल्या गोदामपाशी साफसफाई करायचं. तर चला मी तुम्हाला दाखवते. हा बघा भावना बहिणो, तर बघा भावना बहिणो, दाजीला एवढी मेहनत करावं लागती. आणि आहे ना काही जे लोक कमेंट टाकताय का की हरामाचं हरामाचं, तर हे बघा आम्ही ना कष्टाचं खात होतं. तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो, दाजी काय घरी बसून नाही राहत दुसऱ्याच्या लोकांसारखं नवऱ्यासारखं. तुम्ही बघताय काही लोक कसे नसते दिवसभर घरी बसून व्हिडिओ काढतात. व्हिडिओ करायला पण मेहनत लागते, आपण त्यांना पण काही गलत नाही बोलणार, कारण की इथं प्रत्येकाला मेहनत लागते. आणि दाजी आहे ना लय मेहनत करतात बघा, तुम्ही बघताय सगळेजण. एवढी घाण हे कचरा काढणं काय खेळ नाही आहे. नगरपालिकाच्या लोकांसारखं कोणी काम करू शकत नाही भावना बहिणो,
तरी उपकार नाही ते लोकाला,
तरी उपकार नाहीत लोकाला. काही लोक अशी प्लॅनिंग करू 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 असं हा दोन नंबरचे धंदे आणि लोकाला बदनाम करतात.
दोन नंबरचे धंदे लोकांचे.
जे कष्टाने कमवतंय का, जे समजा एक खायची तिथं अर्धीच खाऊन खुश आहे कष्टामध्ये, आणि जे हरामाचं खाऊन खुर्चीवर बसते तर कमवते सगळा ढेर सारा पैसा, तरी पण सुखी नाही, तरी पण दुसऱ्यावर जळत येतं. आहे का दाजी? आपलं दाजी भावना म्हणून तुम्हाला माहिती आहे कष्टावर आहे का नाही, सगळं एवढं काम करते दाजी. हा आणि काही आहे का बेशरम लोक आहे ना, काही जळतेच बघा खुर्चीवर बसणार ते पण काय तर म्हणा ते काय झाले तर कुठले साहेब झाले तर तर खुर्चीवर बसून आहे ना गरीबावर गो गोरगरीबावर अन्याय करते बघा की. आता ते वडायचं पण नाही दिलं बरं का, आता त्याला वडायचं पण नाही दिलं, हे आपलंच घरचं आहे. जा म्हणून जा कामाला, आणि वडा कशाने पण तुम्हाला कशाने वडायचं ते आम्हाला काय घेणं देणं नाही, फक्त साफसफाई करायची एवढंच आहे बस, बाकी दुसरं काही नाही. इकडे हागलेले लोक हे बघा कसे हागले, ते गु सुद्धा उचलायचं आहे सांगा. काही लोक एक बायानी एका नालायक बायानी कमेंट टाकली होती ना, हरामाचा पैसा काय म्हणे बिना कष्टाचा पैसा आहे त्याच्यामुळं असा फेडावा लागतोय. तर बघ म्हणा बाई, तो नवरा तरी इथं तिथं जाऊन हे करत असून म्हणा, पण आहे ना मा नवरा एवढा काम करतोय म्हणा बघा. आहे की नाही भावना म्हणून आपला हरामाचा पैसा नाहीये होय. दाजी आग लावून दे ना,
उचलून उचलून न्या.
हा उचलून न्या ना. अच्छा तर बघू शकता भावना बहीण आहे का असं हे आहे ना. आता ते तिकडं गु बाया हागल्यात रातभर बाया हागत्यात तिकडं, तर ते उचलून फेकायचं. मी तिकडं नाही जाऊ शकत, नाही दाखवत मी तुला. डबल म्हणता सांगितलंय काही पण दाखवायला. होय भावना बहीण, हे बिलेट लागून ना, हे बुलेट आहे बुलेट आहे
इकडं काय
तर असे काम करावं लागत तर फुकट नाही हो.
आरामाचे पैसे आमचे मेहंदी पैसे मेहंदीचे
हा तेच म्हणायला आहे ना,
आरामाचे खाणारे पैसे ना सध्या मरला ते
काय म्हणायला दुसरे अन्याय अत्याचार करतात की गोरगरीबावर,
मरला ना जळाला.
तेच म्हणायला आले. मी तर म्हणते आज तशा लोकांचा असा खाना खराब व्हायला पाहिजे, खरंच मरला पाहिजे. तर इकडे चाललाय मस्तपैकी आपला झनझन बेत करणं. भावंड बहिणींनो, हे बघा मी टाकलाय कांदा, एक कांदा टाकलाय, एक टमाटर टाकलाय, जिरं टाकलंय, थोडं हळदी टाकली याच्यामध्ये. आणि आज काय बेत करायचं तुम्हाला दाखवते हा. इकडे घेतलेली आहे भुरकी, हा बघा ही लाल भुरकी, आपल्या ही लाल भुरकी घरची आपल्या, ही आपला घरचा मसाला आणि थोडी परवीन कांदा लसूण मसाला. तर हे पण टाकून घेऊ आता याच्यामध्ये. काय करायला लागले ते नक्कीच बघा पूर्ण व्हिडिओ. तर इकडे आहे ना डाळ टाकली आता, चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती बरं का दहा पंधरा मिनिटं. आणि आता मस्तपैकी थोडी परतून घेते भावंड बहिणींनो. काय करायला लागले ते म्हणतात संगीत तुम्ही काय डाळ हे करला का काय ते नाही का डाळ, डाळीचं काहीतरी असते समजा. हा डाळ वांग, डाळ वांग नाही काहीतरी विशेष बनवायला लागले. मला ही भाजी लय आवडते खरं सांगते. शेवटल्याला काय टाकायचं ते पण दाखवायचं तुम्हाला भावंड बहिणींनो, काय दाख-, टाकायचं तर. इकडे घेतलेलं आहे बघू शकतोय तुम्ही. भैया घेऊन जाईन ती करी काय तू. तर हे आहे दोडका, हे बघू शकता तुम्ही. दोडका मी चिरलाय, त्याचे सालं काढले थोडे थोडे. शिराचा दोडका आहे, पारशी दोडका नाही शिराचा आहे. तर असं मस्त पैकी आता हे दोडका मी याच्यामध्ये टाकून घ्यायला लागले. अशी मस्त मला लय आवडते ही भाजी, ज्वारीच्या भाकरीसोबत बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. म्हणलं चला तुम्हाला दाखवता आता दोन मिनिटाचा व्हिडिओ. काही नाही भावना हलवून घेते आहे की हातात मोबाईल आहे ना, हलता येणार. तर असं मस्तपैकी मी हलवून घेतलंय भावना बहिणींनो. तर त्याला थोडं परतू द्यायचं बरं का. आणि खरं सांगायला भाजी लय भारी लागते. कोणी कोणी शेंगदाणे पाक टाकीते, पण मला शेंगदाण्याची नाही आवडत आहे, मला हरभऱ्याची डाळ टाकून आवडते. आणि मस्त अशी परतून घ्यायची. जर तुम्हाला मसाला जर समजा काळा मसाला टाकायचा असला थोडा, तुम्ही काळा मसाला पण टाकू शकताय. आजचा बेत असा आहे मस्तपैकी. अजून याच्यात एक मसाला टाकायचा आहे, तुम्हाला दाखवते, पूर्ण व्हिडिओ बघा कोणता मसाला टाकते.
तर याला ना असं तेल सुटू द्यायचं, मस्त तेल सुटतं याला, आणि थोडं परतून द्यायचं थोडं, म्हणजे कसं जेणेकरून काय होतं माहिती आहे काय, हे छान लागतंय चवदार. आता थोडं झाकून ठेवू बघा, थोडं झाकून थोडं शिजवतोय परतवतोय, म्हणजे ते तेल नाही का. आता ते तुम्ही आहे ना, मी कधी कधी जर मटण असलं ना, मटण खिमा असलं ते पण टाकीत असते, चिकन असलं तर ते पण टाकीत असते, पण आज मटण चिकन नाही आहे, आज आपला साधा सिंपल आहे. कम माहिती आहे का, कारण की ना रात्रीचं चिकन लय मोठं पडलं होतं भांडण पण नाही बघा आहे का, तर तेच खाल्लंय लेखानी आणि सगळ्यांनी. आता शिळच खाल्लंय बघा, भाकरी होत्या भरपूर हे बघा. तर मग तसंच पडत आहे. मग काय होतंय माहिती आहे का, आपण दुसरा स्वयंपाक केला लेकर काय करते माहिती आहे का, कोणी का ना <coughs> आपलं पण तसं आहे, मी पण तेच करते. जर तात केलं ना मग मी शिळं खात नाहीये, <coughs> त्याच्यामुळं तुम्ही म्हणता गाऊनच शेंबूड पुसती, काय करणार आता. मग काय केलं माहिती का, आता भाकर खाल्ली, मी पण भाकर खाल्ली, बाजरीच्या भाकर सोबत शिळी भाकर, मस्त मटणाचं कोड्यास. आणि आता लेखाला म्हणजे खास सगळं माझ्या बहिणीचं पोरगं आलेलं आहे, तुम्ही तर बघितला तेजस भैया आलेला आहे, धुरुड्याला आला होता थोडा, म्हणजे धुरुडा म्हणे चला म्हणे मावशीकडे एन्जॉय करावा म्हणे धुरुडा. आता त्याला तर माहिती आहे, त्याला माहीत नाही मी धुरुडा काय खेळत बिळत नाही, एन्जॉय करत नाही. हां खायला यायला करते, कारण कसं आहे माहिती आहे का, हे बघा खायला यायला करायचं म्हणजे काय असं पोळी बिळी ते गोडधोड नाही करत. तुम्ही तर बघितलं भांडण बिंडण थोडं वेळ आपलं ते पण या बारीच केत मी भजी आणि पुऱ्या, नाही तर मी होळीला मी धुरुड्याला कधी पुऱ्या आणि भजे पण नाही करत, पहिलं करते पण आता नाही, चार वर्षापासून सगळं बंद आहे. तर मी थोड्या पुऱ्या आणि भजे तळले होते. आणि धुरड्याच्या रोजी म्हणजे मतलब दुसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी होळी राहते का, होळीच्या रोजी पोळ्या राहतात. आणि दुसऱ्या दिवशी आमच्या गावाकडे कशी प्रथा आहे, दुसऱ्या दिवशी मटण असते. मग ते सोमवार असो मंगळवार असो बुधवार <coughs> काय का असं लोक मटण खातात, कोणी पण सगळे सगळे, असं नाही बरं का की फक्त आम्हीच खातो, सगळे सगळे मटण खातात. मग ते कोण्या जाती धर्माचं असून ते किती का देवाला कट्टर मानणार. तर मी सोमवारच्या दिवशी मटण आणलेलं, तर एक जणी मला कमेंट टाकली की ए पागल बाई म्हणे सोमवारच्या दिवशी मटण खाते का, तर अगं पागल, अरे पागल बोड्याच्या जरा काय सांगू आता, माहिती आहे काय चिमणीला दगड मारले काय मी, त्या माहिती चिमणी तोडली काय म्हणू का तोडला काय त्या माहिती हे दगड मार मार. आमच्या गावाकडे तशी प्रथा आहे बा नवीन, मला नाही माहिती तुमच्या गावाकडे काय आहे का नाही तर, पण आमच्या गावाकडे ना धुरुडीच्या रोजी मटण खातेत म्हणजे खातेत. त्या दिवशी आमुष्या येऊ पौर्णिमा येऊ काही का व्हायना, आणि सगळे खातात, जे देवाला मानतात ते पण खातात, जे देवाला नाही मानत ते पण खातात. असं काही नाही की जे देवाला नाही मानत त्यांनीच मटण खावा, असं काही नाहीये, ज्याच्या त्याच्या गावाची प्रथा आहे.
तर अशी गोष्ट आहे बघा. तर मग मी मटण आणलं होतं. मटण का आणलं होतं? कारण की आपल्या घरी येणार होते धुरड्याच्या दिवशी ते दादा. काल तुम्ही व्हिडिओज बघितलाच आहे. तर दादा येणार होते ते दोन लावणी सम्राट, ते लावणी करताय, शो करताय, कुठं पण शो करताय बरं का. लावणीचं खूप छान त्याच्या अंगी कला आहे. आणि चला योगा योगाने एक त्यांची मी ओळख झाली आणि मी म्हणलं दादा तुम्ही धुरड्याच्या रोजी जेवायला या. मग मग काय चुकलं का सांगा बरं तुम्ही. लोकांना फक्त नाव ठेवायला पाहिजे भावना बहिणो. त्याच्या पद त्याच्यामध्ये पण त्याला घाण घाण शिवाय, हे असेच आहेत आणि हे तसेच आहेत. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. जर तसं तुमच्या घरामध्ये जर कोणी पैदा झालं तर कसं होईल होय सांगा बरं भांडण बहिण. कोणी कोणाला कशाला बोलायचं, हे असं आहे हे तसं आहे. त्याच्यामध्ये पण एक जणांनी कमेंट, हे असं आहे ते तसं आहे. काय राव हा एवढ्या पण लाज. अरे ते त्यांच्या पोटासाठी करतात, कला आहे त्याच्या अंगी, त्याच्या पोटासाठी ते करावं लागतंय माणसाला. काही गलत तर काम नाही करीत होय भांडण म्हणून. अशी गोष्ट. चल जाऊ दे, काय बात नाहीये. ज्याच्या त्याच्या तोंडात, कोणाच्या तोंडाला काय कुठं आपला हात लावता येते. तर आपली भाजी मस्तपैकी झाली. अशी कोथिंबीर मी परत टाकली त्याच्यामध्ये. आता टाकते मी. आहा हा हा मस्त आहे. आता थोडंसं पाणी टाकते कारण की ऑलरेडी आपलं हे परतीलाच आहे मी. हे बघा मस्तपैकी. आता अजून याला थोडं आटून सनी ना थोडं करायचं आहे, उलू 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 आहे का एवढं सकच करायचं आहे आटून छानपैकी आटणार आहे ती आता. लय भारी लागतोय असं, तुम्ही करून बघा. आणि इकडे केल्या आहेत मस्तपैकी बाजरीच्या भाकरी. चपात्या करायच्या होत्या पण दोडके सोबत आहे ना बाजरीच्या भाकरी चांगल्या लागतात भावना बहिण म्हणून आहे ना बाजरीच्या भाकरी केल्या तर छान लागतात. तर मस्तपैकी दोडक्यामध्ये वरून मी मॅगी मसाल्याची पुडी पण टाकली आहे, ध्यानात असू द्या, कारण की मसाल्याने छान भाजी होती. असं मी आज दोडक्याची भाजी केली. कसा वाटला आजचा बेत, आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही कशी भाजी करताय, तुम्ही शेंगदाण्यामध्ये करताय, कशी करताय? मी तर अशी टाकते, अशी करते बघा. मग याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीमध्ये मला अशीच आवडते, मस्त लागते. आता सांगा मग आहे की नाही? असे मस्त मस्त ब्लॉग बघण्यासाठी Sangeeta Productionला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक, शेअर, सपोर्ट करा असं. आणि हो, इन्स्टाचं अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड सतरा. फेसबुकला पण फॉलो करा. फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग. दाजीचं आहे याचं इन्स्टाचं अंकुश गायकवाड, नाही अंकुश गाय हां अंकुश गायकवाड एकशे बहात्तर हे आहे. तर नक्की नक्की फॉलो करा बरं का सगळ्यांनी. भावना बहिणी लव यू सगळ्यांना. बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.